आता एक परवा धक्कादायक बातमी माझ्या कानावर आली. त्यानंतर मी माननीय प्रशासक आयुक्त मॅडम यांना पत्र दिले की बाबा कसबा बावडा या ठिकाणी दोन हजार एकवीस साली एकवीस बावीसला ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता होती त्यावेळी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं शासनाकडं एक काम करण्यासाठी जी आर आला आणि ते काम कसबा बावडा येथीलच राहणारा कॉन्ट्रॅक्टर प्रसाद वराळे यांना ते काम देण्यात आलं. आणि हे बिल करत असताना त्यावरती ज्या काही सह्या दिसतात, म्हणजे पहिल्या चार बिलाच्या सह्या आणि पहिल्या चार बिलाची जी काही पद्धत आहे करण्याची त्यात आणि त्यात मला जरा तफावत दिसून येते. मी आता तुम्हाला हे सगळं देणार आहे. आणि हे पंच्याऐंशी लाख रुपयाचं बिल करत असताना आता मी महापालिकेत माहिती घेतली की हे बिल करून त्याच्या नावावरती पैसे ह्यांनी दिलेले आहेत, पण जाग्यावर गेल्यानंतर वस्तुस्थिती बघितली, त्याचे सगळे फोटो त्यातले जिओ टॅग मी केले, तर जाग्यावरती एक रुपयाचं पण काम झालेलं नाही. आणि पंच्याऐंशी लाख रुपये हे बिल अदा करण्यामागे ह्याच्या पाठीमागं कोण आहे? माझ्या बघण्यात तर पंधरा वर्षात असं महानगरपालिकेमध्ये काम न करता काढलेलं बिल ही पहिलीच घटना आहे. पंधरा वर्षे मी कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतो, पण दोन हजार वीस ते पंचवीस यामध्ये निवडणूक झाली नसल्यामुळं महानगरपालिकेमध्ये नेमकं काय चाललंय हे समजत नव्हतं. त्या कामामध्ये टोटल पाच बिलं झालेली आहेत आणि त्या पाच बिलामध्ये पहिली चार बिलं जी आहेत ती जरा ठीकठाक दिसतात, पण त्याची पण चौकशी आयुक्तांना आयुक्त प्रशासक महोदय यांना मी करायला सांगितलेलं आहे. पण जे पाचवं बिल त्यांनी केलेलं आहे हे पाचवं बिल तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस साली हे पाचवं बिल केले आणि याची किंमत आहे जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपये. आणि हे बिल करत असताना त्यावरती ज्या काही सह्या दिसतात, म्हणजे पहिल्या चार बिलाच्या सह्या आणि पहिल्या चार बिलाची जी काही पद्धत आहे करण्याची त्यात आणि त्यात मला जरा तफावत दिसून येते. मी आता तुम्हाला हे सगळं देणार आहे. आणि हे पंच्याऐंशी लाख रुपयाचं बिल करत असताना आता मी महापालिकेत माहिती घेतली की हे बिल करून त्याच्या नावावरती पैसे ह्यांनी दिलेले आहेत, पण जाग्यावर गेल्यानंतर वस्तुस्थिती बघितली, त्याचे सगळे फोटो त्यातले जिओ टॅग मी केले, तर जाग्यावरती एक रुपयाचं पण काम झालेलं नाही. आणि पंच्याऐंशी लाख रुपये हे बिल अदा करण्यामागे ह्याच्या पाठीमागं कोण आहे या संदर्भात मी आयुक्त साहेब मॅडम यांना पत्र दिले आणि त्याची त्यांनी मला आश्वासित केले की बाबा ह्याची मी चौकशी करतो आणि योग्य ती कारवाई करतो. ह्यामध्ये नेमकं प्रशासक जबाबदार आहेत का प्रशासन जबाबदार आहे का आणि कुठला ह्या पाठीमागं आका आहे हे आता बघायला लागणार, कारण पाच वर्षात काय काय घडलंय आणि ते पण कसबा बावड्याच्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न आहेत ते पाणी सगळं शेतकऱ्यांच्या शेतात जात आहे, त्या कामासाठी शेतकऱ्यांची गरज होती. आणि त्या ठिकाणी बघितलं आपण आरोग्य यंत्रणा पण पूर्ण कोलमडलेली आहे, कारण अखंड बावड्याचं काम हे खाली जायचं, एस टी पीला जायसाठी हा तीन कोटीचा निधी त्यावेळी शासनाने दिला. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या बघण्यात तर पंधरा वर्षात असं महानगरपालिकेमध्ये काम न करता काढलेलं बिल ही पहिलीच घटना आहे. आणि या पाच वर्षात ज्या काही कामं अशी झालेली आहेत त्याची चौकशी करण्याचं पत्र पण मी आयुक्तांना मी दिले आणि त्यांना सांगितले की आता हे काय जे घडलंय हे आपल्या इथं कधीच असं घडलं नव्हतं. आधीच कोल्हापूरमध्ये बघताय तुम्ही प्रत्येक प्रश्नावरती शासनाचे लोक असतील, ठेकेदार असतील, बाहेरले कॉन्ट्रॅक्टर कोणी येणं झाले आहेत, रस्त्याचे प्रश्न एवढे मोठे आहेत, ड्रेनेजचे प्रश्न एवढे मोठे आहेत, पंचगंगा प्रदूषित व्हायला, पंचगंगा प्रदूषित होऊ नये म्हणून हे काम होतं. आणि असल्या कामामध्ये असं चुकीचं काम ज्यांनी केलंय त्यांच्यावर ताबडतोब त्यांनी कारवाई करायला पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि पंच्याऐंशी लाख रुपये जे काय त्यांनी वसूल दिलेले आहेत महानगरपालिकेनं मग कोल्हापूरच्या जनतेचे, ते त्याच्याकडून वसूल केले पाहिजेत. ते वसूल नाही झालं तर त्याला जबाबदार कोण आहे त्यांच्यावर ते वसूल करायला पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.